नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी बोरं टाकून पालक गरगट्ट्याची भाजी कशी बनवायची हे शेअर करणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खानदेशी पद्धतीची पालक गरगट्याची बोर टाकून केलेली भाजी चवीला खूप छान लागते. अशीच ही पालक गरगट्ट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक गड्डी पालकाची घेतली आहे. सगळ्यात आधी व्यवस्थित पालक ही निवडून घेतली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने पालक ही धुवून घेतली आणि अशा पद्धतीने बारीक मी पालक चिरून घेतलेला आहे. या भाजीसाठी छोट्या पानांची भाजी नक्की घ्या, कारण छोटे पान हे गावरान असतात, त्याच्यामुळे भाजीला खूप चव छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने पालक छानपैकी बारीक चिरून झालेला आहे. भाजी बनवायच्या 2 तास आधी 1 चमचा शेंगदाणे आणि 2 चमचे हरभरा डाळ मी इथं भिजत घातली होती, ती पण छानपैकी भिजलेली आहेत. आणि 4 ते 5 असे गावरान बोरं घेतलेले आहेत. हे गावरान बोर आम्ही उन्हाळ्यामध्ये वाळवून घेतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामधल्या बिया काढून घेऊ शकतात, नाहीतर या बियांसकट बोरं घातलेत भाजीमध्ये तरी चालतील. जरा भाजी नंतर जपून खायची असते, म्हणजे ह्या बिया पटकनच असे वेगळ्या होऊन जातात भाजीमध्ये. आता कुकरमध्ये चिरलेली पालक टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मी डायरेक्ट पालक टाकून घेतलेली आहे. मोठा कुकर असेल तर त्या मोठ्या कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही ही पालक लावू शकतात शिजवण्यासाठी. आता पालक टाकून झालेली आहे. त्याच्यानंतर भिजवलेले शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळसुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. 4 ते 5 बोरं मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता ही भाजी शिजवण्यासाठी 1 ते 1.5 ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. याच्यात जास्त पाणी घालायचं नाही, कारण पालकला त्याचं स्वतःचं पाणी सुटतं. जास्त पाणी घातल्यामुळे जेव्हा कुकरला शिट्टी येईल तेव्हा ते पाणी बाहेर येण्याची जास्त भीती असते, त्याच्यामुळे पाणी जरा कमीच टाकायचं. गॅसवरती याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पालक शिजतो आहे तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखट नाही आहेत, त्याच्यामुळे मी थोड्या जास्तच घेतलेल्या आहेत. जर मिरच्या तिखट असतील तर मिरचींचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने मिरचीची पेस्ट झालेली आहे. आपला कुकर पण व्यवस्थित गार झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढून घेऊया. 3 शिट्टींमध्ये डाळ, शेंगदाणे आणि बोरंसुद्धा व्यवस्थित शिजतात. आता याला छानपैकी रवीने घोटून घेऊया.
अशा पद्धतीने ही भाजी छान व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाते आणि बोरं टाकल्यामुळे याची चव खूपच छान लागते, मस्त अशी आंबट चव लागते. गॅसवरती कढईमध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल घातलेलं आहे. चमच्याच्या मापाने 4 ते 5 चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. 1 चमचा याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. त्याच्यानंतर तयार केलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि ही पेस्ट तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित हे बघा, काही सेकंदातच आपण ही पेस्ट परतवून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा हरभरा डाळीचं पीठ आणि 1 चमचा बाजरीचं पीठ घातलं. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. या पिठामुळे भाजीला छान असा घट्टसरपणा येतो. आता याच्यामध्ये हटलेला पालक घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित ही भाजी एकजीव करून घ्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ जरा जपून घालायचं कारण पालकाला मीठ असतं, त्याच्यामुळे या भाजीला कमीच मीठ लागतं. व्यवस्थित मीठ टाकल्यावरती सुद्धा ही भाजी छानपैकी मिक्स करून घ्यायची. चमच्याच्या मदतीने व्यवस्थित याला मी इथे फिरवून घेते आहे. म्हणजे पीठ वगैरे आपण जे फोडणी घातली होती ती पालकबरोबर छान मिक्स होऊन जाते. बोरं पण याच्यात छानपैकी शिजले आहेत. आता 10 ते 15 मिनिट मीडियम गॅसवरती ही भाजी शिजवू द्यायची. छानपैकी ही भाजी घट्ट होऊन जाते. पालकाची भाजी जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्टसर असल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. गरमागरम भाकरीसोबत ही भाजी नक्की वाढा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.